ठरलं तर मग या मालिकेच्या एक ऑगस्टच्या जबरदस्त भागामध्ये फायनली फायनली ज्या वेळेला सगळं सत्य इकडे आता अश्विनला समजलंय, त्यावेळेला सात वर्ष नाही तर प्रियाला फाशी व्हायला पाहिजे हे अश्विनचं विधान का आलंय? अश्विन प्रियाला जेलमध्ये भेटायला गेल्यावरती नक्की काय घडलंय आणि त्यानंतर अश्विनने तिला आता सात वर्षाची नाही तर जन्मठेपेची शिक्षा व्हायला पाहिजे किंवा फाशी द्यायला पाहिजे असं का म्हटलंय? आणि त्यानंतर रविराजा प्रियाच्या कर्तुतीबद्दल सगळ्या सुभेदारांची माफी मागितलेली आहे, सायलीची माफी मागितली, त्याचबरोबर दामिनीने शेवटच्या क्षणात खऱ्या अर्थाने ही केसचं सत्य काय आहे हे कसं बंदुकीच्या धाकेवरती उलगडलेलं आहे, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. इकडे आता सायली येते ती म्हणजे आता इकडे साक्षीकडे आणि साक्षीला सांगायला लागते, खरं तर तुझा माझा काहीही संबंध नाही आहे, पण तुझ्यामुळे तुझ्यामुळे माझ्या वडिलांना इतके वर्ष त्रास सहन करायला लागलेला आहे. पण मला एक आनंद आहे की इतके वर्ष त्रास सहन करायला लागल्यावरती सुद्धा माझे वडील आज निर्दोष सुटलेत. तुझ्यासारखी कपटी कारस्थानी बाई मी आत्तापर्यंत पाहिलेली नाहीये. तुझा माझा ना यापूर्वी संबंध होता ना यानंतर राहणार आहे. असं म्हटल्यावर ती सायली तिकडून निघ असं म्हणून सायली तिकडून ज्या वेळेला निघत असते त्यावेळेला प्रिया तिकडे येते आणि प्रिया तिकडे आल्यावरती लगेचच प्रिया आता सांगायला लाग, सायली तू तर किती सगळ्यांना समजून घेतेस आणि तू किती सगळ्यांची काळजी घेतेस. सायली तू मला माफ कर, मला माफीचं साक्षीदार बनव, मला या सगळ्यामध्ये जेलमध्ये नाही जायचं आहे. मला खरंच खरंच आता इकडे खूप भीती वाटते आहे. सायली सायली मला वाचव. असं म्हटल्यावर ती मग आता सायली आता प्रियाच्या सटकन एक थोबाडीत देते आणि प्रिया, इतके वर्ष मधुभाऊंना, ज्या मधुभाऊंनी तुला आता मुलीसारखं सांभाळलं त्या मधुभाऊंना त्रास द्यायला तुला काही वाटलं नाही आणि आज आज माफीची अपेक्षा करतेस. जा आता सात वर्ष जेलमध्ये सड आणि तुला वाचवायला किंवा तुला भेटायला ना सुभेदार येणार ना किल्लेदार येणार. असं म्हणत आता इकडे प्रियाच्या थोबाडीत देऊन तिला तिची रवानगी जेलमध्ये केलेली असते. प्रियाला आता कुणीच वाली राहिलेला नसतो, कुणीही तिच्या बाजूने उभं राहायला तयार नसतं, ना रविराज ना पूर्णाजी ना कल्पना. आणि त्यामुळे प्रियाला या सगळ्यामध्ये जेलमध्ये जाणं भाग पडतं. आणि त्यानंतर मग आता कॉन्स्टेबल प्रियाला घेऊन निघून जातात. प्रियाला आणि साक्षीला आता जेलमध्ये जाताना बघून रविराजांना खूपच वाईट वाटत असतं आणि या सगळ्यामध्ये रविराज काहीच करू शकत नसतात, कारण आपल्या मुलीने केलेली कृत्यच इतकी भयंकर असतात की त्यांना या सगळ्यामध्ये आता काहीही बोलणं किंवा करणं हे शक्यच नसतं. त्यानंतर मग आता इकडे प्रिया बाबा बाबा असं ओरडत निघून जाते. त्यानंतर मग आता सगळेजण पाहत असतात आणि इकडे सुमन बिचारी रडत असते, तिच्या डोळ्यात अश्रू असतात. तोपर्यंत इकडे आता दामिनीच्या गळ्यावरती सुरा ठेवत आता इकडे महिपत सांगायला लागतो, आत्तापर्यंत माझ्या मुलीला तू वाचवशील, माझ्या मुलीला या सगळ्यामधून तू आता सोडवशील, याच गोष्टीवरती मी आत्तापर्यंत गप्प होतो किंवा याच गोष्टीवरती मी आत्तापर्यंत शांत होतो, पण पण आता नाही. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मी आता शांत बसणार नाहीये. तुझं कान, नाक, गळा, तोंड असं सगळं कापून टाकेन ना त्याच वेळेला मी आता गप्प बसेन असं तो म्हणायला लागतो. त्यावरती मग आता इकडे दामिनी सुद्धा काही कच्च्या गुरुची चेली नसते. दामिनी सांगते, महिपत शिकरे माझ्याच ऑफिसमध्ये येऊन मला धमकी देणं बंद कर, नाहीतर असं म्हणत अलगद ड्रॉवरमधून ती आता बंदूक काढते आणि बंदूक काढून महिपत शिकरेच्या डोक्यावरती ठेवते. महिपत शिकरेच्या डोक्यावरती बंदूक ठेवल्यावरती आत्ताच्या आत्ता इथून निघायचं आणि पुन्हा माझ्या ऑफिसची वाट धरायची नाही, नाहीतर या बंदुकीच्या प्रत्येक गोळीवरती तुझं नाव असेल महिपत शिकरे, असं म्हणत तिने आता महिपतला चांगलाच धडा शिकवलेला असतो आणि महिपतला या सगळ्यामध्ये आता चांगलंच फटकारलेलं सुद्धा असतं. महिपत या सगळ्यामध्ये विचार करायला लागतो, ही दामिनीचं चाललंय तरी काय? यावरती महिपत काय कच्चा गुरुचा चेला असतो. महिपत सुद्धा सांगायला लागतो की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दामिनी देशमुख, तुझी सत्ता फक्त इथेच, तुझी सत्ता इथपर्यंतच असणार आहे, याच्या पुढे याच्या पुढे तुझी सत्ता नाही. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तू तू आता इथे संपलीस, खपलीस म्हणून समज, कारण ना तू इथे आहेस तोपर्यंत वाघीण आहेस. ज्या वेळेला ज्या वेळेला तू या सगळ्यामध्ये आता इथून बाहेर पडशील ना, इथून ज्या वेळेला बाहेर पडशील त्यावेळेला तुला आता मी कसा ब बर्बाद करून टाकतो ते बघ, असं तो म्हणायला लागतो. बरं, हे सगळं झाल्यावरती इकडे आता दामिनी हादरते. ती तेव्हा तरी असा उसनं अवसान आणते, महिपतला घाबरवून लावायचं किंवा महिपतला पळवून लावायचं, पण तो निघून गेल्यावरती दामिनीचं अवसान सुटतं आणि ती डोक्याला हात लावते. या महिपत शिकरेने तिला आता चांगलंच वेठीला धरलेलं असतं. पण कुठेतरी दामिनी देशमुख यांचं सुद्धा वागणं थोडंसं अचंबित करणारं असतं, कारण दामिनी देशमुख यांना आता ही केस सहज पद्धतीने कदाचित जिंकता आली असती, पण त्यांनी अद्वे इकडे आता अर्जुनची मदत केली असं आपल्याला वाटत असतं. इकडे तोपर्यंत आता इकडे सायली येते आणि मधुभाऊ आज मला किती आनंद झालाय म्हणून मी सांगू तुम्हाला असं म्हणायला लागते. त्यावरती मधुभाऊ म्हणतात, खरंच खरंच आज ना आज रडायचं नाहीये, आज आपण जल्लोषात हा आनंद साजरा करायचा आहे असं म्हणत ते आता सायलीला मिठी मारतात. लगेचच कुसुम येते आणि आज तर मला आता हत्तीवरून साखर वाटावी असं वाटत आहे असं म्हणायला लागते. हत्तीवरून साखर वाटली माझ्याकडे जर का शक्य असतं ना तर मी हत्तीवरून साखर वाटली असती असं आता ती म्हणायला लागते. पण त्याच वेळेला आता इकडे ती सांगते, ठीक आहे, मी हत्तीवरून साखर वाटू शकत नसले तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मी मी ना नक्कीच चाळीमध्ये सगळ्यांना चाळीमधील सगळ्यांना आता इकडे मी साखर वाटणार आहे किंवा मी पेढे वाटणार आहे असं ती म्हणायला लागते. हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत आता इकडे सगळेच जण खुश असतात, पण रविराज रविराज मात्र या सगळ्यामध्ये खूपच अस्वस्थ असतात. त्यांना आता खूप वाईट वाटत असतं. आणि त्याच वेळेला इकडे आता मधुभाऊ येतात अर्जुनच्या इथे. अर्जुनच्या इथे मधुभाऊ आल्यावरती लगेचच मधुभाऊ अर्जुनला सांगायला लागतात, खरंच जावई बापू, तुमचे जितके आणि जसे आभार मानू तसे कमी आहेत. माझ्यासारख्या सामान्य माणसाला सामान्य माणसाला एकदा का जेलची हवा लागली की त्याला बाहेर सोडवणं कठीण गोष्ट असते. माझ्यासारखा सामान्य माणूस या सगळ्यामधून कधी आणि कसा बाहेर पडेल हे त्याचं त्यालाच माहीत नसतं. पण आज तुमच्यामुळे आज तुमच्यामुळे मला या जेलच्या बाहेर यायला मिळालेलं आहे. खरंच तुमचे जितके आभार मानू तितके कमी आहेत जावई बापू. खरंच तुम्ही या सगळ्यामध्ये मला आता नवीन जीवनदान दिलेलं आहे. तितक्यात तिथे चैतन्य येतो आणि काय मधुभाऊ, अहो असा जावई वर्षानुवर्ष आयुष्यभर सातो जन्मात तुम्हाला मिळो यासाठी प्रार्थना करा. कारण आपले अर्जुन सुभेदार यांनी डॅशिंगपणे तुम्हाला सोडवत जे काही केलंय ना, खरंच खूपच स्तुतीजन्य आहे असं तो म्हणायला लागतो. त्यानंतर अर्जुन आता नमस्कार करतो, मधुभाऊ मी माझं कर्तव्य केलेलं आहे, तुम्ही असे आभार मानू नका, फक्त माझ्या डोक्यावरती हात ठेवून आशीर्वाद द्या असं म्हणायला लागतो. हे सगळं चालू असताना मग आता सायली इकडे रविराजांकडे येत. रविराजांना सायली म्हणायला लागते, मला माहिती आहे मला माहिती आहे की काहीही झालं तरीसुद्धा ज्या वेळेला आपली व्यक्ती जेलमध्ये असते तेव्हा आपल्या अंतःकरणाला किती दुःख होतात मला माहिती आहे. तुमची अवस्था मी समजू शकते रविराज काका. यावरती रविराज सांगतात, तुझे वडील जेलमध्ये होते आणि त्यावेळची सिच्युएशन पूर्णपणे वेगळी होती. तुझे वडील जेलमध्ये असल्यावरती सुद्धा तुला त्यांच्याबद्दल एक खात्री होती, तुला पूर्णपणे खात्री होती की तुझे वडील निर्दोष आहेत. पण पण माझी मुलगी आज जेलमध्ये गेलेली आहे ना, ती एका वेगळ्या कारणासाठी, तिने केलेल्या गुन्ह्याबद्दल, तिने गुन्हेगाराला मदत केल्याबद्दल. हे तर मी विसरू शकत नाहीये ना. म्हणजे माझी मुलगी गुन्हा करून जेलमध्ये गेले, एक गुन्हेगाराच्या याच्यावरती जेलमध्ये गेलेली आहे, हे तर मी विसरू शकत नाहीये आणि त्याचं मला जास्त दुःख होतंय. रविराजांना खूपच वाईट वाटत असतं आणि रविराज या सगळ्यामध्ये आता खूपच अस्वस्थ असतात. त्यांना कळतच नसतं की कशा पद्धतीने ही सिच्युएशन आपण हँडल करायची आहे आणि ते अस्वस्थ असताना इकडे आता सगळ्यांकडे पाहतात, सगळ्यांना नमस्कार करतात, सगळ्यांची माफी मागतात. पूर्णाजी माफ करा, मधुभाऊ माफ करा असं म्हणत सगळ्यांची माफी मागत मागत आता इकडे रविराज तिकडून तडक निघून जातात. त्यांना खूप वाईट वाटत असतं, कोणाला तोंड दाखवण्याची जागा सुद्धा राहिलेली नसते. आणि अर्जुन सिनियर सिनियर असं म्हणत त्याच्या मागे जातो, पण तोपर्यंत तोपर्यंत रविराजांनी इकडून निघून गेलेले असतात. आणि रविराजांना या सगळ्यामध्ये आता कळतच नसतं की कसं रिॲक्ट व्हायचं याला. प्रियाने केलेला गुन्हा त्यांनी मान्य केलेला असतो की प्रियाने हे सगळं स्वतःहून हा गुन्हा केलाय किंवा या सगळ्यामध्ये प्रियाने आता इकडे हा गुन्हा करून खूप मोठी चूक केली हे जरी मान्य केलं असलं तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता इकडे त्यांना हे वर्कआउटच होत नसतं. त्यानंतर मग आता सगळे सुभेदार घरी यायला निघतात, सगळे सुभेदार घरी यायला निघतात आणि त्याच वेळेला पूर्णाजीला घेऊन इकडे आता लगेचच इकडे बसते अस्मिता. आणि त्यानंतर सगळ्यांच्या डोक्यामध्ये एकच आठवणींचा थैमान चालू असतो, आठवणींचा थैमान चालू असतो की या सगळ्यामध्ये आता प्रियाला प्रियाला कशा पद्धतीने आपण आता वाचवण्याचा प्रयत्न केला किंवा प्रियाला या सगळ्यामध्ये प्रत्येक वेळेला पाठीशी घातलं रविराजांनी तन्वी म्हणून ज्या वेळेला तिची ओळख करून दिली त्यावेळची गोष्ट आठवते. रविराजांनी ओळख करून दिल्यावरती सगळेजण किती खुश झाले होते आणि खुश सगळ्यांनी तिचं प्रेमाने स्वागत केलं होतं. त्यानंतर आपल्याशी गोडगोड वागणारी प्रिया, आपल्यासोबत आता इकडे अगदी आपुलकीने वागणारी प्रिया, तिच्या या सगळ्या कारस्थानांना आपण कसे भुलून गेलो आणि त्यानंतर तिच्या प्रेमात वेडं होत सायलीला कसं दूर केलं, तिने प्रत्येक वेळेला सायलीवरती कसे आरोप केले, सगळं सगळं आता डोळ्यासमोरून जात असतं. आणि त्यानंतर अर्जुन सायलीला कशा पद्धतीने आपण फटकारलं, अर्जुन सायलीला या सगळ्यामध्ये आता दोषी ठरवलं, हे लग्न करण्यासाठी सुद्धा किंवा अश्विनसोबत हे लग्न होण्यासाठी कशा पद्धतीने हे दोघं जण विरोध करत होते, तरी सुद्धा या अवदसेला आपण घरात कसं आणलं असं सगळेजण विचार करत असतात. आणि त्यानंतर मग आता इकडे कल्पना, पूर्णाजी यांना स्वतःच्याच निरीक्षण शक्तीवरती म्हणा किंवा स्वतःची माणसं ओळखण्याची शक्ती म्हणा याच्यावरती खूप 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 आता इकडे वाईट वाटायला लागतं की आपण हे सगळं काय करून बसलोय किंवा आपण या सगळ्यामध्ये हे काय केलेलं आहे असं वाटायला लागतं. आणि त्यानंतर सगळेच जण स्वतःलाच दोष देत उदास बसलेले असतात आणि सगळेच जण उदास बसलेले असताना इकडे आता कल्पना स्वतःला वाईट वाटून घेत असते की आणि अस्मिताला आठवत असतं अस्मिताला आठवत असतं की काहीही झालं तरी आपण तिच्या कटकारस्थानाच्या मध्ये सामील होतो. तिने जे काही वाईट कुकृत्य करण्याचा प्रयत्न केला त्या कुकृत्याच्या मध्ये सुद्धा आपण सामील झालो आणि या कुकृत्याच्या मध्ये आता सामील होत आपण या सगळ्यामध्ये तिची साथ दिली. दागिने चोरायचे म्हणा, मधुभाऊंवरती आरोप म्हणा, असे कितीतरी कामं आता आपण केलेली आहेत, हे सगळं सगळं आता त्यांच्या डोळ्यासमोर येतं. इकडे सायली आता सगळ्यांकडे पाहत असताना विमल येते आणि विमल म्हणते, मी टी व्हीवरती सगळं सगळं पाहिलेलं आहे आणि खरंच म्हणजे विश्वासघात ज्या वेळेला होतो ना त्यावेळेला काय होतं हे मला आज म्हणजे मला जाणवलं. माझा तर विश्वासघात पण झालेला नाही आहे, पण तरीसुद्धा मला आज जाणवलं की ज्या वेळेला विश्वासघात केला जातो त्यावेळेला किती वाईट वाटतं. मला जर का इतकं वाईट वाटत असेल तर या सगळ्यामध्ये बाकीच्यांना किती वाईट वाटत असेल ह्याची मी कल्पनाच करू शकते. आणि त्यामुळे त्यामुळे खरंच मला खूपच वाईट वाटतं. यावरती सायली म्हणते, विमलताई आपण न आपण या सगळ्यामध्ये सगळ्यांना बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजेत आणि काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यांमधून आता आपण या सगळ्यांची मानसिक स्थिती सांभाळून त्यांना बाहेर काढूया, असं सायलीच्या मनाने निश्चय केलेला असतो. इकडे तोपर्यंत रविराज, नागराज आणि त्याचबरोबर सुमन घरी येतात. तिघंजण घरी आल्यावरती मग आता इकडे विचारायला लागतो अश्विन, काय झालं, हे कसं काय झालं, तिला कशी काय जेल झाली? रविराज काका मला सांगा, मला खरंच काही कळत नाहीये. म्हणजे मी प्रतिमात्याच्या उशाशी बसून होतो, प्रतिमात्याच्या उशाशी बसून असल्यामुळे मला बाकी काही गोष्टी कळाल्याच नाहीत, म्हणजे मी काही लाईव्ह हे बघितलंच नाही. पण ज्या वेळेला रिझल्ट लागला, ज्या वेळेला जज साहेबांनी हे सांगितलं की म्हणजे आता या सगळ्यामध्ये जज साहेबांनी सांगितलं की हिने पुरावे लपवलेत, पुरावे हे केलेत, तेव्हा मला समजलं. मला तर खरंच काही कळलं नाही की नक्की काय झालं होतं ते. असं म्हटल्यावर ते मग मात्र लगेचच आता इकडे सांगायला लागतात, म्हणजे इकडे नागराज सांगायला लागतो, अरे थांब, अजून दादाच काही प्रोसेस करू शकत नाहीये, दादालाच या सगळ्यामध्ये अजून काही कळलेलं नाहीये, तोच आता पूर्णपणे ज्या वेळेला येत होता ना त्यावेळेला ब्लँक होता, काही कुणाशी बोलला सुद्धा नाही आणि त्यामुळे त्यामुळे मला असं वाटतंय तू जरा शांत बस. यावरती तो म्हणतो नाही तन्वी काय झालंय नक्की मला सगळं कळालंच पाहिजे. रविराज म्हणतात, हे बघ तू शांत बस, प्रतिमा कशी आहे, प्रतिमाची तब्येत कशी आहे, प्रतिमाला हे सगळं कळलं तर नाही ना? यावरती तो आता म्हणतो प्रतिमा त्याला यातलं काही माहीत नाहीये. आणि त्याच वेळेला मग आता तो सांगायला लागतो, तू मला सांगत का नाहीयेस, काय झाले तन्वीला, तन्वी या सगळ्यात कशी काय अडकली? ते काही नाहीये, मला तन्वीला जाऊन भेट घ्यायलाच पाहिजे, नक्की काय सत्य आहे ते जाणूनच घ्यायला पाहिजे. त्याने आता पूर्णपणे तो व्हिडिओ पाहिलेला नसतो किंवा ते कोर्टाचं रेकॉर्डिंग पाहिलेलं नसतं आणि त्याचमुळे त्याचमुळे या सगळ्यामध्ये आता इकडे तो अशा पद्धतीने रिॲक्ट होत असतो. त्याला कळतच नसतं की नक्की तन्वीसोबत खोटं झालंय की खरं झालंय. आणि आता या सगळ्यामध्ये तो लगेचच प्रियाला भेटायला निघतो. ज्या कोणी हे सगळं तिला अडकवले ना त्याला पहिले मी जाब विचारणार आहे असं म्हणत तो प्रियाला भेटायला निघतो. त्यावरती इकडे नागराज म्हणतो, ऐक अरे, तुला तुला कुणीही तिला भेटून देणार नाहीये, कारण तिकडे तिला आत्ताच तर शिक्षा झाली. तो म्हणतो नाही मी जातो भेटायला. तो प्रियाला भेटायला निघतो. इकडे तोपर्यंत रविराज प्रतिमाला भेटायला निघतात. प्रतिमाची अवस्था काय आहे ते बघण्यासाठी निघतात.
इकडे तोपर्यंत आता अश्विन रागारागात तिरमिळ करत निघून गेल्यावरती इकडे आता सायली सगळ्यांच्या समोर येते, सगळ्यांना शांत करण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत ती सांगते, जे झालं ते वाईटच झालं, पण या सगळ्यातून आपल्याला बाहेर पडायला पाहिजे, तुम्ही सगळ्यांनी याच्यातून बाहेर पडा. इकडे तोपर्यंत विमल आता देवापुढे दिवा लावण्यासाठी येते. विमल आता सांगायला लागते, तुम्ही सगळ्यांनी जेवून घ्या. कुणाचीच इच्छा नसते. विमल ज्या वेळेला दिवा लावण्यासाठी येते त्यावेळेला पूर्णाजी म्हणते, थांब विमल, आपण देवासमोर दिवा लावतो कारण या घरातली इडापिडा बाहेर जाऊ दे म्हणून दिवा लावतो. पण कसं आहे ना, आज या सगळ्यामध्ये एक गोष्ट अशी घडलेली आहे की या घरातली इडापिडा जी होती म्हणजेच तन्वी, ती या घरातून बाहेर गेलेली आहे. या घरात इडापिडा द्यायलाच ती आली होती आणि या घराची वाट लावण्यासाठीच ती आली होती. आणि ती तन्वी आज जर का बाहेर गेलेली आहे तर या घरातली इडापिडा ऑलरेडी बाहेर गेलेली आहे. या घरातली इडापिडा बाहेर घालवणारी आहे सायली आणि सायलीच्या हातामध्ये दे, ती दिवा लावेल असं म्हणत आता इकडे पूर्णाजीने खूप मोठा धमाका करत सायलीच्या हातामध्ये दिवा लावण्यासाठी द्यायला सांगितल्यावरती मात्र आता इकडे सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. सगळेजण पूर्णाजीकडे पाहायला लागतात. आत्तापर्यंत पूर्णाजी सायलीचा रागराग करत असते, सायलीला दूषणं देत असते, पण आज पहिल्यांदा तिने आता सायलीला दिवा लावायला सांगून तिला सन्मान दिलेला असतो. प्रिया जाताच या घरामध्ये पॉझिटिव्ह गोष्टी व्हायला लागलेल्या असतात. प्रिया जाताच या घरामध्ये आता वातावरण बदललेलं असतं. प्रिया गेल्यानंतर या घरामधलं प्रत्येक वातावरण चांगलं होत जातं आणि सगळेजण खूप खुश असतात. अखेर सुभेदार परिवाराने सायलीचा मोठेपणा मान्य करून तिला या सगळ्यामध्ये आता या घरच्या मोठ्या सुनेचं स्थान दिलेलं असतं. प्रिया असताना जो मान पान तिच्याकडून हिसकावून घेण्यात आला होता तो तिला परत मिळाला आलेला आहे. अर्जुनला खूप आनंद झालाय आणि प्रिया आता जेलमध्ये सडण्यासाठी गेलेली आहे. त्यानंतर कुणीही घरातलं जेवणासाठी तयार नसतं, कुणाच्याही तोंडाला चव नसते म्हणा किंवा कोणाला जेवणाची इच्छा नसते म्हणा. मग मात्र सायली सगळ्यांना एक एक करून आणून बसवते. आणि या घराचा नियम आहे ना की या घरामध्ये अन्नाचा अपमान होत नाही, मग या घराचा नियम मी मोडू देणार नाहीये. काहीही झालं तरी या घराच्या अन्नाचा अपमान मी होऊ देणार नाहीये, त्यामुळे या घरातील अन्न सगळ्यांनी खायचं आहे असं म्हणत ती ताबडतोब आता इकडे कल्पनाला बसवते आणि त्यानंतर पूर्णाजी आणि बाकी सगळ्यांना अन्नाचा घास भरवायला लागते. या घराचा नियम मोडू देऊ नका असं म्हणते. सगळेजण जेवतात, झोपायला जातात. त्यावरती सायली आता अर्जुनला सांगत असते, बरं झालं ही इडापिडा या घरातून निघून गेली. खरं तर प्रियाला सात वर्षाची नाही तर चौदा वर्षाची जन्मठेपेची शिक्षा व्हायला पाहिजे होती असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच अश्विन येतो आणि का जन्मठेप, तिला तर फाशीच व्हायला हवी होती असं म्हणत आता इकडे या सगळ्यामध्ये तो बोलायला लागतो. ॲक्च्युली अश्विन चिडलेला असतो, अर्जुनला कळतच नसतं ह्याने कोर्टाचा खटला बघायचा एकतर किंवा एकतर नंतर तरी बघायचा होता. अर्जुन म्हणतो, हे बघ तुला माहीत नाहीये काय झालंय. यावरती आता इकडे अश्विन सांगायला लागतो, अजिबात नाही, मला माहिती आहे काय आहे ते, माझी बायको काय आहे माहिती आहे, किमान तुझ्या बायकोसारखी पोटात एक आणि ओठात एक तशी नाहीये.
तिच्या मनात जे असतं ते बोलते. यावरती अर्जुन त्याला समजवतोय, पण अजिबात अश्विन ऐकत नाही. सायलीला दुष्ण देतो. आता अश्विनने केस ज्या वेळेला पाहिल तेव्हा नक्की सत्य काय आहे, प्रियाने स्वतःहून गुन्हा कबूल केलाय हे पाहिल्यावरती त्याचे डोळे उघडून तो माफी मागणार का, हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे.